मी काही दिवसांसाठी माहेरी आले होते आणि विचार केला की काही दिवस आईकडे राहायचे, कारण फार दिवस झाले मी माहेरी गेलेच नव्हते. नवऱ्याला जेव्हा मी विचारले मी आईकडे जात आहे, तर नवरा एका शब्दात तयार झाला आणि म्हणाला, ठीक आहे तू जा आणि काही दिवस राहून ये. पण याआधी नवऱ्याने मला कधीच असे म्हटले नव्हते. त्यानंतर मी माहेरी गेले, पण मला तिसऱ्याच दिवशी घरच्या काम करणाऱ्या मावशीचा फोन आला आणि ती म्हणाली, साहेबांनी एक मुलगी घरी आणली आहे. मी तिला विचारले की ती कोण आहे, तर तिने मला सांगितले नाही. ती जास्त कोणाशी बोलत नाही, फक्त साहेबासोबतच बोलते आणि साहेबांच्या खोलीतच जास्त करून राहते. मला तर आश्चर्यच वाटले की मला माहेरी यायला काही दिवसच झाले होते, तर नवऱ्याने कोणत्या मुलीला घरी आणले आणि मला नवऱ्याने याबद्दल सांगितले सुद्धा नाही. तसेच आता माझे मन घरी लागत नव्हते, म्हणून मी माझ्या आईला म्हणाले मी आजच सासरी जाते. आई बाबा म्हणत होते की तू आत्ताच तर आली आहे आणि काही दिवस राहणार होती तरीसुद्धा तू फार लवकर जात आहे. मी आता त्यांना काही सांगू शकत नव्हते, म्हणून त्यांना एक कारण सांगितले आणि सासर साठी निघाले. घरी येऊन बघते तर नवरा आणि ती मुलगी बसून होते आणि एकमेकांसोबत हसून बोलत होते. तिच्याकडे बघितले तर ती दिसायला छान होती आणि तिचे राहणीमान साधारण होते. अचानक मी आलेले बघून नवरा थोडा घाबरल्यासारखा झाला आणि म्हणाला, तू लवकर आली आणि तू काही दिवस राहून येणार होती. मी म्हणाले माझे मन लागले नाही म्हणून आले. तिच्याकडे बघितले तर तिने माझ्याकडे बघून स्माईल दिली आणि मला तर आता तिच्याकडे बघून अजूनच राग आला. पण मी आता शांतच होते, कारण ती आहे तरी कोण आणि नवऱ्याची कोण लागते. तसेच मी गेल्यानंतर नवऱ्याने तिला इथे कशाला आणले या सर्व गोष्टी माझ्या डोक्यात फिरत होत्या. त्यानंतर मी आपल्या खोलीत राहून काही वेळाने बाहेर आले. बघतो तर नवरा घरी नव्हता आणि ती दुसऱ्या खोलीत मोबाईल बघत होती. काही वेळानंतर कामवाली मावशी घरी आली. तिने मला सांगितले की साहेबाचे आणि या मुलीचे फार एकमेकांसोबत चांगले बोलणे होते आणि ते एकमेकांसोबत फार हसून बोलतात आणि यांना बघून असे वाटते की यांची ओळखी फार आधीपासून आहे. आणि कामवाली मावशीच्या गोष्टी ऐकून तर मला अजूनच संताप येऊ लागला. मला त्या दिवशी मार्केटमध्ये जायचे होते आणि नवरा घरीच होता, तसेच ती मुलगी सुद्धा घरीच होती. आज तर तिने आंघोळ करून छान कपडे घातले होते आणि नवऱ्याने जेव्हा तिला बघितले तेव्हा तो बघतच राहिला आणि तिच्याकडे बघून हसला. तिने सुद्धा नवऱ्याकडे बघून एक स्माईल दिली. मी सर्व दृश्य कोपऱ्यात राहून बघत होते आणि त्यांच्याकडे बघून मला समजले होते की नवऱ्याची आणि त्या मुलीचे फार जुनी ओळख आहे.
आणि नवऱ्याच्या मनात तिच्याबद्दल फार काही गोष्टी आहेत. हे दृश्य बघून मला चांगले वाटले नाही. मी थोडे समोर आले तर मुलगी सुद्धा घरीच होते. ती मुलगी माझ्याकडे बघून आपल्या खोलीत गेली. त्यानंतर मी पण तयार झाले, कारण मला मार्केट जायचे होते. काही वेळानंतर कामवाली मावशी सुद्धा आली. मला अगोदरच त्यांच्यावर संशय येत होता, म्हणून मी मावशीला सांगितले की मी येईपर्यंत तू कुठे जाऊ नको आणि त्यांच्याकडे लक्ष ठेव. आणि त्यानंतर मी गेले. मला यायला उशीर होणार होता आणि मी काही तासानंतर घरी आले. मावशी हॉलमध्ये बसून होती. मावशी म्हणाली, तुम्ही गेल्यानंतर ती मुलगी साहेबांच्या खोलीत गेली होती आणि बराच वेळ ते आतमध्ये होते. काही वेळानंतर एक व्यक्ती सुद्धा घरी आला आणि त्या तिघांचे बोलणे होऊ लागले. मी याआधी त्या व्यक्तीला कधी घरी बघितले नव्हते. साहेबांनी त्या व्यक्तीला काही पैसे पण दिले. तसेच ती मुलगी फार आनंदात दिसत होती. आता मला कळत नव्हते की नवऱ्याच्या डोक्यात काय सुरू आहे, कारण मी गेल्यानंतर कोण व्यक्ती घरी आला होता आणि नवऱ्याने त्याला पैसे का दिले. तसेच ती मुलगी सुद्धा मी गेल्यानंतर नवऱ्याच्या खोलीत का जाते आणि त्यांचे आतमध्ये काय सुरू असते, असे अनेक प्रश्न मला येत होते. मी त्या रात्री नवऱ्याला तिच्याबद्दल विचारले तर नवरा म्हणाला, ती माझ्या ओळखीची आहे आणि मीच तिला इथे घेऊन आलो आहे, म्हणून तिला कुठला त्रास झाला नाही पाहिजे याच्याकडे लक्ष ठेव. त्या दिवशी सुद्धा मी नवऱ्याचा जवळ जाण्याचा प्रयत्न केला, पण नवरा म्हणाला, आता मी आराम करतो, कारण उद्या सकाळी मला जॉबला जायचे आहे. आणि या गोष्टीवरून तर मला अजूनच नवऱ्याबद्दल विचार येऊ लागला, कारण याआधी नवरा असा कधी वागला नव्हता. नवरा त्या मुलीकडे फार लक्ष ठेवत होता, तिला काय हवे आहे, तसेच तिला कुठल्या गोष्टीची आवश्यकता आहे याच्याकडे नवऱ्याचे लक्ष असायचे. मला तर प्रश्नच पडला होता की बायको घरी असून सुद्धा नवरा दुसऱ्या मुलीकडे लक्ष ठेवतो. नवऱ्याला आपल्या बायकोची काळजी नाही, पण त्या मुलीची काळजी आहे. आणि नवरा जॉबवरून आल्यानंतर काही खायला घेऊन येत होता. अगोदर त्या मुलीला द्यायचा, त्यानंतर मला देत होता. आणि आजकाल या घरात माझ्यापेक्षा त्या मुलीला महत्त्व होते. मला तर कळतच नव्हते की घरात काय सुरू आहे आणि सतत माझ्या डोक्यात याच गोष्टीचे विचार सुरू होते. म्हणून आता मी ठरवले की या गोष्टीचा तपास करायचा आणि ती नवऱ्याची कोण आहे, तसेच तिला इथे का बरं आणले आहे, या सर्व गोष्टी मला माहीत करायच्या. काही दिवस त्या मुलीचे आणि नवऱ्याचे असेच चालले. म्हणून मी एक दिवस नवऱ्याला म्हणाले, मी फार दिवसापासून बघत आहे की तुमचे माझ्याकडे लक्ष नाही. मला काय हवे आहे तसेच मला कुठल्या गोष्टीची आवश्यकता आहे या गोष्टीकडे तुमचे काहीच लक्ष नाही आणि सतत तुमचे लक्ष त्या मुलीकडे असते. आणि ती मुलगी आहे तरी कोण, आणि तुम्ही माझ्यापेक्षा तिची काळजी का करत आहात, तसेच तिला काय हवे आहे त्या गोष्टीकडे तुमचे नेहमी लक्ष असते.
आणि माझ्याकडे तुमचे लक्षच नाही. अशा अनेक गोष्टी मी नवऱ्याला त्या दिवशी विचारल्या. नवरा काही वेळ माझ्याकडे बघत राहिला आणि म्हणाला, तू जो विचार करते तसे काहीच नाही. ती मुलगी सध्या फार दुःखात आहे आणि त्यासाठीच तिला मी इथे आणले आहे. तिचे बाबा आमच्याकडे शेतीवर काम करायचे. अनेक वर्ष झाले ते आमच्याकडेच काम करत होते आणि एका झोपडीत राहायचे, पण काही दिवसा अगोदर त्यांचे निधन झाले आणि त्यातल्या त्यात पावसामुळे त्यांची झोपडी सुद्धा पडली. आता त्यांच्याकडे राहायला घर नव्हते म्हणून ते बाबाकडे गेले, पण बाबा काही दिवसांसाठी बाहेर गेले आहे, त्यामुळे आता त्यांच्याकडे राहायला घर सुद्धा नव्हते आणि काही पैसे पण नव्हते. म्हणून मला बाबांनी फोन केला आणि म्हणाले, मी येईपर्यंत त्या मुलीला आपल्याकडे ठेव, कारण तिचे बाबा आपल्याकडे अनेक वर्ष झाले काम करत होते आणि ती मुलगी सुद्धा नेहमी आपल्या घरी यायची. ती फार छान आहे, म्हणून आता तू काही दिवस आपल्याकडे ठेव आणि मी आल्यानंतर त्यांच्या सर्व गोष्टीकडे बघतो. म्हणून मी तिला आपल्याकडे घेऊन आलो. आणि काही दिवसानंतर त्या मुलीचे काका सुद्धा घरी आले होते. मी त्यांना काही पैसे दिले आणि त्यांचे घर बांधायला लावले. या मुलीला मी बरेच वर्ष झाले बघत आहे. मी जेव्हा पण बाबांकडे जात होतो तेव्हा ती मला दिसायची आणि माझ्यासोबत छान बोलायची. म्हणून आता माझे पण कर्तव्य होते की संकटाच्या काळी त्यांना मदत करायची. या सर्व गोष्टी मला माझ्या बाबांनी शिकवल्या आहे. जर कोणी संकटात असेल तर नेहमी त्यांची मदत करायची आणि म्हणूनच मी तिला इथे घरी आणले होते आणि आता मी दोन दिवसानंतर तिला तिच्या गावी नेऊन देणार आहे, कारण बाबा सुद्धा आले आहे. आता मी नवऱ्याकडे बघत होते आणि मला काय बोलावे कळतच नव्हते. मी नवऱ्याला त्या दिवशी माफी मागितली आणि त्या मुलीकडे गेले, तसेच तिला आपल्या जवळ घेऊन बोलू लागले. तिने सुद्धा सर्व गोष्टी मला सांगितल्या आणि त्या ऐकून तर मला अजूनच वाईट वाटले. त्या दोन दिवसात मी तिच्याशी फार गप्पा केल्या आणि तिला नेहमी आनंदात ठेवण्याचा प्रयत्न केला. तसेच जाताना तिला काही पैसे पण दिले आणि माझ्या नवऱ्याच्या या कामाबद्दल मला फार अभिमान वाटत होता. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.